नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. काल कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा करून या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना आधार संलग्नकरण, त्याच्यानंतर भूमी अभिलेख नोंदी किंवा इतर तांत्रिक अडचणी सोडवून, समस्या सोडवून या ठिकाणी त्यांना शेतकऱ्यांना तात्काळ लाभ मिळवून द्यावे असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेले आहे, अधिकाऱ्यांना सांगितलेले आहे. अशी अपडेट आहे सातारा जिल्ह्यातील फलटण येथील. या ठिकाणी अद्याप 3600 शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांना तातडीने त्यांच्या समस्या सोडवून थेट त्यांना लाभ द्यावा असं या ठिकाणी कृषी मंत्र्यांना सांगितलेलं आहे. आता या शेतकऱ्याच्या मुख्यतः अडचणी काय आहेत? भूमी अभिलेख नोंदी, त्याच्यानंतर आधार बँक संलग्नीकरण किंवा इतर तांत्रिक बाबीमुळे या शेतकऱ्यांचा पीएम किसान योजनेचा हप्ता प्रलंबित होता. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांची समस्या सोडवून या ठिकाणी तात्काळ लाभ त्यांना द्यावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला नाही तर त्यांचा काही प्रॉब्लेम असू शकतो. पहिला प्रॉब्लेम असू शकतो त्यांच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक नसणं, म्हणजे DBT scheme. DBTच्या मार्फत हे पीएम किसान योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात. दुसरा प्रॉब्लेम असू शकतो पीएम किसान योजनेसाठी अपात्र असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी पीएम किसान योजनेचा हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते. दुसरी गोष्ट आहे भूमी अभिलेख नोंदी, म्हणजे जमिनीच्या नोंदीमध्ये त्रुटी किंवा बँक पासबुकमध्ये त्रुटी किंवा काही अनेक अडचणी या ठिकाणी असू शकतात. या सर्व बाबी जर तुम्ही व्यवस्थित दुरुस्त केल्या तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता नक्की या ठिकाणी मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही एक फलटण म्हणजे सातारा जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट होती. तर अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.